आता तुझं दुखत आहे म्हणला ना तू, दवाखान्यात गेलता का आता?
हो. हो.
मग आपण काय करू माहिती का, अं, सगळ्यांना लो आपल्याला आपले जवळजवळ चार पाच लाख फॉलोअर आहेत, सगळ्याला म्हणा म्हण तू म्हण एक एक रुपया टाका मला दवाखान्यात जायचं, तर पाच लाख रुपये भेटतील आपल्याला.
हां. हां. काय म्हणू? हां. मला काय, माझ्यापाशी आहेत ना पैसे, मी तुझ्यासारखं नाही करणार.
अरे म्हण की, पण तुझं तुझा तुला पैसे येते ना खर्चायला.
कशामुळे म्हणू पण?
म्हण मला.
त्यांना दुखतंय माझं ना, त्यांना कशामुळे बिचारायला परेशानी कशामुळे?
हम्म. एक एक रुपया मागा काय अडचण
तू माग ना, तुला मागवायचं, मी नाही मागणार. तुझ्यासारखं नाही करणार मी.
का?
तो हरामखोरच मला माहिती आहे पहिल्यापासूनच.
अरे माग म्हण म्हणा म- नमस्कार मित्रांनो म्हण, असं म्हण, नमस्कार मित्रांनो मी किशोर उर्फ पिनू चव्हाण.
कोण? नमस नमस्कार मत नमस्कार मित्रांनो, मी किशोर चव्हाण उर्फ पिनू, ने तालुका जिल्हा बीड.
हम्म. उर्फ पिनू, अं, राहणार नेकनूर. ओके, माझं थोडंसं आजारपणामध्ये पैशाची तंगी चालू आहे, म्हणून सगळ्यांनी मला एक एक रुपया द्या.
माझं माझं थोडंफार दुखत आहे, त्याच्यामुळं कुणीही एक रुपया देऊ नका आणि हे जर कुणी ऐकू नका, हे भामटंय माझ्या नावाने पैसे मागू शकतोय.
हम्म. अर दारशिन्यावाणी तोंडाचे तुला बेटा लय तर अवघड आहे रे.
चल निघ लवकर, चल निघ निघ निघ.
तुला काय अडचण आहे म्हणायला?
काय गरज नाही मला अडचण अडचणची. चाळीस रुपये किलो.
मग
तीस नाही चाळीस. तू निघ इथून, मी तुझ्यासारखं करणार, तू हराम करून लोकाला लुटितोस.
काय लुटलंय?
मग लोकाला पैसे मागतो म्हणून जातो का दवाखान्यात? हो रे? हा,
अरे मग तुलाच पैसे भेटते ना पाच एक लाख, सगळ्यांनी एक एक रुपया टाकला तर
पुन्हा मला कशाला काय गरज आहे? माझ्यापाशी आहेत पैसे, आहेत माझ्यापाशी.
कुठे तर
ठीक आहे ना? हो, काय का आहेत का दवाखान्यात जाय पुरते मला पैसे.
एवढूशाने काय होणार आहे?
हा,
एवढूशाने काय होणार आहे?
काय होणार आहे म्हणजे?
हा
माझ्या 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 पुरतं मागतो ते मला.
कस काय
हो, कांदे पन्नास.
तुला म्हणतोय मी, तू बेटा तिसरंच करायला लागला तू.
थांब थांब, काय नको मला मला म्हण नको, मला म्हण नको, चल निघ लवकर, थांबू नको इथं, निघ.
हा चाललोय मी, नाही थांबत बाबा. पण माझं काय म्हणणं होतं माहिती का, तुझा इलाज कुठं होईल माहिती का?
हा, तुझं काय म्हणणं आहे? हा,
इमानात. डायरेक्ट तुला इमानात सरायला लावू आपण.
एवढा कसा नीच आहेस रे तू? हा,
काय झालं? देणं पेटे फुकट दे ना कांदे, क- से- सेवा कर ना जरा तू,
काय
समाजसेवा करायला पाहिजे माणसाने. हिशोबात बी लाव आणि जरा वाढ ना फुकट कर ना समाजसेवा माझ्यासारखी.
तू जा बरं का लागे आहे, तुम्हाला ताण देऊ नको, मी सांगतो.
मी आता पुढच्या महिन्यामध्ये जवळजवळ पन्नास लाख वाटणार आहे मी, दिसेल त्याला पैसा.
आणि तू काय करणार का आता? आता चालू आहे श्रावण, श्रावणमध्ये व्हिडिओ जा नीट टाक आणि चांगले टाक.
हो.
त्यातले मटणाचे व्हिडिओ जर दिसले पहिल्यांदा तुझं तोंड फुटन आणि पुन्हा मोबाईल फुटन, तुला आधीच सांगतो.
हम्म. मटणाचे मटणाचे व्हिडिओ बंद केलेत मी आता.
बंद केलं ना, आलाच नाही पाहिजे कवर, फार गणपती पाण्यात बुडूच तर तोपर्यंत आला नाही पाहिजे. आला तर पहिल्यांदा तू फुटशील, पुन्हा मोबाईल फुटन. तुला हे लास्ट वॉर्निंग तुला आधीच सांगतो, याच्यानंतर सांगणार नाही.
बरोबर. धमकी द्यायला काय?
चल निघ लवकर. हा, धमकी नाही सांगतोय तुला.
धमकी द्यायला? हा
हा, चल निघ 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 लवकर, निघ निघ लवकर, थांबू नको इथं.
धमकी द्यायला काय तू? निघ लवकर करून माग ना पैसे एकदा सगळ्याला एक एकला एक एक रुपया.
काय एक रुपया देऊ नका, भामटे ह्याचं काय करणार, हराम करू हराम करू, काय करणार नाही.
तुझ्यासाठीच मागवतोय म्हणून मी.
ना का?
नको मागू.
जाऊ दे मग.
नीच आहेस तू, नीच.
अरे.
निघ. ठेव फोन.